रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून बारा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदा आनंदाची आणि दिलासा देणारी महत्त्वाची अशी बातमी म्हणजे बारा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिनांक सात डिसेंबरपासून नुकसान भरपाई दोन हजार चोवीसचे जुलै ऑगस्ट महिन्याचे नुकसान भरपाई वाटप सुरू होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते बारा जिल्हे कोणते, शेतकरी संख्या किती आहे, बाधित क्षेत्र किती आहे आणि त्या जिल्ह्यात जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हेक्टरी किती हजार रुपये नुकसान भरपाईचं व वितरण होणार आहे, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या तीन ते चार मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती आणि ती रणधुमाळी पार पडली आहे. पुन्हा एकदा महायुती सरकार मागचंच जे अडीच वर्षापासून जे चालू होतं ते सरकार पुन्हा एकदा सत्तेत बसण्यास तयार झालेले आहे. आज दिनांक पाच पाच डिसेंबर पा डिसेंबर रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, शपथ घेतल्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये दिनांक सात डिसेंबरपासून बारा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसचे नुकसान भरपाईचे पैसे वितरण होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आपण सर्व सर्वप्रथम पहिला जिल्हा पाहण्याचा प्रयत्न करूया, गडचिरोली. तर गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली जिल्हे गडचिरोली गडचिरोली जिल्ह्यातील बाधित क्षेत्र आहे तीस हजार चारशे ऐंशी हेक्टर. तर शेतकरी संख्या एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव. तर निधी आहे सत्तावन्न लाख बहात्तर हजार रुपये. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे वर्धा जिल्ह्यातील सत्तावीस हजार एक एकशे एकतीस हेक्टर बाधित आहे. तर शेतकरी संख्या आहे चाळीस हजार आठशे त्रेसष्ट. तर छत्तीस लाख एक्क्याण्णव हजार एवढा निधी या जिल्ह्यासाठी आहे. तर त्यानंतरचा चंद्रपूर जिल्हा आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यातील सत्तावीस हजार सत्तावीस हजार सॉरी चंद्रपूर जिल्हा आहे. त्यानंतरचा तर बाधित क्षेत्र आहे चोपन्न हजार सहाशे एकसष्ट. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर च चंद्रपूर जिल्ह्यातील चोपन्न हजार सहाशे एकवीस हेक्टर बाधित आहे. शेतकरी संख्या आहे चौऱ्याऐंशी हजार तीनशे पन्नास. निधी आहे चौऱ्याहत्तर लाख एकोणतीस चौऱ्याहत्तर लाख एकोणतीस हजार रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील बारा हजार सातशे सत्तावन्न हेक्टर बाधित आहे. निधी आहे पंधरा सॉरी शेतकरी संख्या आहे पंधरा हजार तीनशे बत्तीस. निधी आहे अठरा लाख छत्तीस हजार. तर त्यानंतरचा जे महत्त्वाचा जिल्हा आहे पुणे जिल्ह्यातील तीन हजार नव्वद हेक्टर बाधित आहे. शेतकरी संख्या आहे सत्याहत्तर हजार एकोणऐंशी. तर निधी आहे चार लाख अठ्ठावन्न हजार. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा जिल्ह्यातील पाचशे एकोणतीस हेक्टर बाधित आहे. नि शेतकरी संख्या आहे दोन हजार त्र्याऐंशी, निधी आहे चौऱ्याऐंशी लाख छत्तीस हजार. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्ह्यातील सहा हजार चारशे तेरा हेक्टर बाधित आहे. शेतकरी संख्या अठरा हजार तीनशे सहा, तर निधी आहे एक कोटी अकरा लाख. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती जिल्ह्यातील तीनशे पंच्याहत्तर हेक्टर बाधित आहे, सहाशे पासष्ट शेतकरी संख्या आहे, निधी आहे पाच लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्ह्यातील नऊ हजार चारशे एकाहत्तर हेक्टर बाधित आहे. शेतकरी संख्या आहे दहा हजार पाचशे सहा, निधी आहे एक कोटी एकोणतीस लाख रुपये. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. तर यवतमाळ जिल्ह्यातील चार हजार वीस हेक्टर बाधित आहे. शेतकरी संख्या आहे पाच हजार तीनशे शेहेचाळीस, निधी आहे चोपन्न लाख एकोणऐंशी हजार. तर त्यानंतरचा शेतकरी बांधवांनो बुलढाणा जिल्हा आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नव्याण्णव हजार तेहतीस हेक्टर बाधित आहे. शेतकरी संख्या आहे दहा हजार तीनशे सदतीस, निधी आहे एक कोटी पस्तीस लाख रुपये. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतर जिल्हा आहे वाशिम जिल्ह्यातील पाचशे एकतीस हेक्टर बाधित आहे. तर शेतकरी संख्या सहाशे एक्केचाळीस, निधी आहे सात लाख रुपये. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता, मुळे त्यामुळं शेतीपिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामुळं पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीसपासून देशात द राज्यामध्ये devendrafadnavis पुन्हा एकदा नव्याने शपथविधी घेतली. शपथविधी झाल्यानंतर लगेचच दोन दिवसामध्ये नुकसान भरपाई दोन हजार चोवीस जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस या चालू वर्षाची नुकसान भरपाई शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही नुकसान भरपाई तेरा हजार सहाशे हेक्टरी ते तीन हेक्टरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. याच्या याद्यासुद्धा आपापल्या गावावर लागल्या होत्या आणि ज्या शेतकरी बांधवांनी आपली ई के वाय सी पूर्ण केलेली असेल त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीसपासून नुकसान भरपाई जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसची बारा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सर्वप्रथम जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपली ई के वाय सी पूर्ण जर केली नसेल तर अवघ्या एक ते दोन दिवसामध्ये आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी. ई के वाय सी जशी पूर्ण झाली तशीच आपल्याला बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे, अतिवृष्टी अनुदानाचे पैसे लगेच जमा होण्यास सुरुवात होणार आहे. हेक्टरी तेरा हजार सहाशेपासून ते तीन हेक्टरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे या चालू वर्षाची अतिवृष्टीचे अतिवृष्टी अनुदानाचे बारा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एक ते दोन दिवसामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जमा होणार आहे. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटले ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तो तशी थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.